आज ना आम्हाला मागे जाऊन ना सगळी साफसफाई करायची होती. मग सगळ्यात पहिले सकाळी ना एक भाकर बनवून घेतली आणि दोन तीन पोळ्या बनवून घेतल्या. तर पोळ्या त्यांच्यासाठी बनवल्या होत्या आणि भाकर माझ्यासाठी बनवली होती. लगे हरभऱ्याची डाळ पण शिजत घालून, डाळ शिजायला टाकून घेतली. तर डाळ शिजते तोपर्यंत आता पार्किंग साफ करून घेते. तर बघू शकता, सगळं पाणी टाकून घेतलं पार्किंगमध्ये. आता एवढी धूळ माती येते ना, हवा कारण इकडची राहते ना म्हणून. तर तेच पाय घरामध्ये येतं म्हणून मी आज धुवूनच काढली ती पार्किंगला. लगे वायपरने सगळं पाणी काढून घेतलं पार्किंगमधलं. डाळ पण शिजाली होती, तर भाजीला फोडणी बी देऊन दिली. मग जेवण वगैरे करून गेलो होतो मागे, ते जी घाण साफसफाई करायची होती गेलो होतो तिथं. तर बघू शकता तुम्ही, केवढे मोठे मोठे झाडं होऊन गेले, तर हे सगळे काढायचे होते आज आम्हाला.
प्रयत्न करत होते, पण ते काय पेटत नव्हतं, ओलं होतं ना सगळं म्हणून. तर आमच्या घराजवळ जेवढे झाडं होते तेवढे सगळे काढून टाकले होते आम्ही. तर झाडं वगैरे काढून टाकले. मग त्याच्यानंतर आम्हाला दवाखान्यामध्ये जायचं होतं यांच्यासाठी, कारण कान आहे ना भरपूर दुखत होता यांचा. पहिले बी आले होते ते, मी काय आली नव्हती, पण आज मला बी जायचं होतं म्हणून मी बी गेली होती त्यांच्यासोबत. तर तिथे ना आम्हाला संध्याकाळ होऊन गेली होती, म्हणजे 8-9 वाजून गेले होते, कारण दवाखाना पण आणि तिथं जवळच मॉल होता, मॉलमध्ये बी गेलो होतो आम्ही. आम्हाला काही घ्यायचं होतं, पण ती वस्तू काही तिथं भेटली नाही. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.